नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. देवघरात काय ठेवावे, देवघर कसे असावे? बघा, आपण देवाला गेलो की देवांचे फोटो घरी घेऊन येतो. प्रत्येक देवांचे फोटो आपण घरी आणून ठेवतो, मूर्ती. पण त्या मूर्तीचे फोटोचे आपल्याकडून दररोज नित्यनियमाने त्यांची सेवा होती का, पूजा व्यवस्थित होती का? त्याच्यामुळे असे देव गोळा न करता तुमच्या देवघरातील तुमचे कोण देव आहेत त्यांची तुम्ही नित्यनियमाने सेवा करत जावा. तसेच देवघरात काय ठेवू नये, तर हा महत्त्वाचा विषय आहे. चला आता आपण जाणून घेऊया. बघा, देवपूजेतील देव एकमेकास पाहत आहेत असे ठेवू नये. देवघरात धन पैसा दडवून ठेवू नये. देव्हाऱ्यात कमीत कमी देवमूर्ती अगर तसबीर असाव्यात. तसेच एकच देवाच्या दोन अगर जास्त मूर्ती असू नयेत. त्यापैकी एकही कार्य करत नाहीत त्याच देवतेंची मूर्ती आणि फोटो चालेल. देवी निरनिराळ्या दोन असल्या तरी चालतील, त्यापेक्षा जास्त नको. दत्तक गेलेल्या घराण्याचे अगर बुडीत घराण्याचे देव देवघरात पूजू नयेत. ते सर्वच विधिवत विसर्जन करून नवीन देव करावेत. सोन्याचे देव असले तरी विसर्जनच करावेत, नाहीतर पूजकाची वंशबुडी होऊन अनेक संकटांनी त्रस्त होतात. देव्हाऱ्यात भगवान शंकरांची मूर्ती अगर फोटो पूजू नयेत. घराचे वातावरण मशानवत होईल, कारण भगवान शंकराचे सगुण रूप मशानभूमीतच तांडव नृत्य स्वरूपात मानले जाते. संसारी माणसाने मारुतीची देवघरात पूजा करू नये. देव कुटुंबांचा वंश खंडित होण्याची शक्यता राहते. घरात 6 फुटाच्या वर दक्षिणाभिमुख मारुतीचा फोटो लावता येईल. देवघरात शनीची पूजा करू नये. सर्व जीवन संकटमय अतिउदास राहते. देवघरात मुंजा पूजू नये. बाकीचे देव काम करत नाहीत. शिवाय त्या मुंजा सद्गतीपासून बंधनात अडकल्यामुळे पूजा करूनही त्याचे फक्त आपल्याला शापच मिळतात. देवघरात गायत्री मातेची पूजा करू नये, कारण गायत्री मातेचे स्वरूप पराकोटीचे पवित्र आहे. शिवाशिव पाळणे अति कडक असते. विटाळशी स्त्रीची छाया देखील त्यांच्यावर पडलेली चालत नाही. देवघरात काळभैरवांची पूजा देखील निषिद्ध मानली आहे. तो यम असून अतिउग्र व कडक आहे. देवघरात म्हसोबा पूजू नये. त्यामुळे कुलदेवीची कृपा छत्र कुटुंबावर राहत नाही. कुटुंब नित्य अनेक संकटांनी पीडित राहते. तसेच देवघरात पिराची अगर पिराच्या चिन्हाची पूजा करू नये. इतर हिंदू देवदेवतांची कृपा लाभत नाही. गुरु व शिष्य यांची एकाच वेळी पूजा करू नये. देवांच्या मूर्ती शोकेसमध्ये ठेवू नये. ते देव कुटुंबाची शोभा करतात.
देवघरातील पूजेच्या मूर्त्या 3 इंचापेक्षा कमी असाव्यात. जास्त उंचीच्या मूर्त्या विसर्जन कराव्यात. देव्हाऱ्यातील देवांना माशी लागलेली असू नये. देव भग्न, छिद्र पडलेली, आसन आयुधे हलत असलेली, चीर गेलेली, विद्रूप झालेले, पाण्यात टाकल्यावर बुडबुडे येणारे नसावेत. ताबडतोब विसर्जन करून नवीन मूर्ती स्थापन कराव्यात. तसेच बक्षीस मिळालेले, सापडलेले देव देवघरात पूजू नयेत. आसरा देखील देवघरात पूजू नयेत. आसरांचे शुक्रवारी विधिवत विसर्जन प्रवाहात करावे. तसेच काही महिलांना सवय असते बघा, देवघरात जे देवघर आहे त्याच्यावर खूप आडगळीचं सामान वगैरे काही टाकतात, अगरबत्ती ठेवतात, कुठे पुसलेली फडके ठेवतात. तर हे असं करू नका. देव हे खूप पवित्र आहेत, त्याच्यामुळे त्यांची जेवढं पवित्रता आपल्याला राखता येईल तेवढे तुम्ही राखा. तरी होती थोडीशी माहिती देवघरात देव कसे असावेत. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.